नमस्कार मित्रांनो, माझं नाव सलोनी. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या शेजारी राहणाऱ्या राहुल दादाने माझ्या गोडाऊनचं उद्घाटन कसं केलं. तर चला मग सुरुवात करते. मित्रांनो, मी एक 20 वर्षाची तरुणी असून दिसायला खूपच मस्त आहे. मित्रांनो, आजची गोष्ट माझ्यासोबत गेल्या वर्षी घडली होती. त्याचं झालं असं, आमच्या शेजारी एक नवीन लग्न झालेलं जोडपं राहायला आलं होतं. राहुल दादा आणि सारिका वहिनी दोघे स्वभावाला गोड होते. साधी, सरळ आणि सुंदर सारिका वहिनी, तसाच देखणा आणि विनोदी स्वभावाचा राहुल दादा. त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता, पण त्यांच्या नाताला घरच्यांचा विरोध होता आणि म्हणूनच शेवटी त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं आणि आमच्या शेजारी भाड्याचं घर घेतलं. त्यांना आमच्या शेजारी येऊन जवळपास वर्ष उलटून गेलं असावं आणि बघता बघता ते आमच्या चाळीतल्या सगळ्या लोकांशी अगदी मिळून मिसळून गेले. माझी तर त्या दोघांशी चांगली मैत्री जमली होती, त्याचमुळे जास्तीत जास्त वेळ त्यांच्या घरी मी घालवत होते. सारिका वहिनी रोज सकाळी 10 वाजता ऑफिसला जात असत आणि राहुल दादा घरातूनच काम करत असे, म्हणजे तो वर्क फ्रॉम होम करत होता. आठवड्यातून दोनदा फक्त तो ऑफिसात जात असे. त्यामुळे मी कॉलेजातून घरी आल्यावर राहुल दादाच्या घरी जात असे. राहुल दादा खूपच विनोदी स्वभावाचा असल्यामुळे माझा देखील दिवस हसत खेळत जात होता. आजकाल तर राहुल दादा आणि मी खूपच चांगले जवळचे मित्र झालो होतो. आम्ही एकमेकांची खूप मस्करी करायला लागलो होतो. आता हळूहळू आमच्या मस्करीचं रूपांतर अंगाच्या मस्तीत झालं होतं. आता राहुल दादा आणि मी एकमेकांच्या अंगाशी मस्ती करायला लागलो होतो. कधी कधी राहुल दादा माझ्या गालाचे चिमटे घेत असे आणि मी देखील त्याच्या बदल्यात त्याच्या पोटाला चिमट्या काढत असे. आणि या मस्तीत बऱ्याच वेळा राहुल दादा माझ्या नको तिथे देखील हात फिरवून घेत असे, पण मी हे सगळं मस्करीत घेत होते. असंच दिवसामागे दिवस निघून जात होते आणि एक दिवस राहुल दादा आणि सारिका वहिनीच्या आयुष्यात एक आनंदाचा दिवस उजाडला. आता काही दिवसातच राहुल दादा आणि सारिका वहिनींच्या घरी एक गोड मूल येणार होतं आणि ही बातमी त्यांना समजली. ते दोघेही खूप खुश होते आणि मला देखील खूप आनंद झाला होता. बघता बघता ही गोष्ट सारिका वहिनी आणि राहुल दादाच्या घरच्यांना समजली आणि एवढे दिवस त्यांच्या दोघांच्या नात्याला असणारा त्यांचा विरोध मावळला त्यांनी पुन्हा त्या दोघांना स्वीकारलं. येणारा बाळ खरंच खूप नशिबान होतं. आता हळूहळू वेळ निघून जात होता. बघता बघता सारिका वहिनींचं बाळंतपण जवळ येत होतं. म्हणूनच सारिका वहिनीच्या घरच्यांनी बाळंतपणासाठी त्यांना माहेरी घेऊन जायचं ठरवलं. आता राहुलदादा एकटाच घरी राहणार होता. जाता जाता वहिनींनी मला राहुलदादाची काळजी घेण्यास सांगितली आणि मी पण वहिनींनी सांगितल्याप्रमाणे राहुलदादाची काळजी घेऊ लागले. त्याला हवं नको ते सगळं बघू लागले. वेळ मिळेल तेव्हा त्याच्या घरी जाऊन राहुलदादाला घरच्या कामात मदत करू लागले. असंच एक दिवस संध्याकाळच्या वेळेस मी राहुलदादाच्या घरी गेले होते. बघते तर राहुलदादा दरवाजा उघडा ठेवून बसला होता आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसून लॅपटॉपमध्ये काहीतरी बघत होता. बहुतेक तो ऑफिसचं काहीतरी काम करत असावा. पण मला तेवढ्यात आठवलं की आज रविवार होता आणि रविवारचं राहुलदादा लॅपटॉपला हात देखील लावत नसे. मग आज एवढं लक्ष देऊन लॅपटॉपमध्ये काय बघतोय हे जाणून घ्यायची माझी इच्छा झाली. म्हणूनच मी हळूवार पावलाने त्याच्याजवळ गेले. तेवढ्यात जवळ आल्याची चाहूल त्याला लागली आणि त्याने पटकन लॅपटॉप बंद केला आणि दचकून माझ्याकडे बघत म्हणाला, अगं सलोनी, तू कधी आलीस? मित्रांनो, त्याच्या चेहऱ्यावर आज मला कसली तरी भीती जाणवत होती. तसं मी त्याला म्हणाले, अरे मी आत्ताच आले, पण तू एवढं घाबरलास का? आणि लॅपटॉपमध्ये काय बघत होतास? त्यावर तो मला म्हणाला, काही नाही गं, असंच टाइमपास करत होतो. असं म्हणून तो विषय बदलू लागला. मित्रांनो, तो काहीतरी माझ्यापासून लपवत होता एवढं नक्की. म्हणून मी पुन्हा त्याला विचारलं, अरे असं काय बघत होतास जे तुला मला दाखवायचं नाही आहे? काही पर्सनल आहे का? पण तू त्यावर काही नाही गं, काय लपवणार तुझ्यापासून, असं म्हणू लागला. आता तर मला तो काय बघत होता हे जाणून घ्यायचंच होतं. म्हणूनच मी त्याला म्हणाले, तुला तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे हा? काय बघत होतास ते दाखव मला. मित्रांनो, मी असं म्हणताच तो रागाने मला म्हणाला, अगं तू वेडी आहेस का? अशी शपथ कोण घालतं का कोणाला? त्याला चिडलेला बघून मी त्याला म्हणाले, सॉरी दादा, चुकलं माझं, नको सांगूस. असं म्हणून मी तिथून निघाले. आणि तो म्हणाला, ठीक आहे, आता तू माझ्या होणाऱ्या बाळाची शपथ घातली आहेस म्हणून सांगतो, पण त्याआधी तू मला एक शब्द दे. आता मी जे तुला काही दाखवेन त्याच्याबद्दल तू कोणाला काही सांगणार नाहीस आणि जे दाखवेन ते अगदी शेवटपर्यंत बघशील.
आणि हो, तू तुझा शब्द पाळला नाहीस तर आजपासून मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. मित्रांनो, मी देखील त्याला लगेच शब्द दिला की मी कोणाला काही सांगणार नाही आणि जे दाखवशील ते शेवटपर्यंत बघेन. तसा तो त्याच्या जागेवरून उठून त्याने दरवाजाला आतून कडी लावली आणि मला त्याच्या आतल्या खोलीत घेऊन गेला आणि पलंगावर बसला. तसं मी देखील त्याच्या शेजारी जाऊन बसले. आता त्याने लॅपटॉप ओपन केला आणि त्यातून त्याने एक व्हिडिओ चालू केली आणि ती व्हिडिओ बघून मी दचकलेच, कारण त्या व्हिडिओमध्ये एक काळाकुट्ट माणूस एका सुंदर मुलीशी लगट करत होता. तो माणूस जोरजोरात त्या मुलीचं कामकाज उरकत होता आणि ती मुलगी तोंडाने वेगवेगळे आवाज काढत होती. ते बघून मी माझे दोन्ही हात माझ्या चेहऱ्यावर ठेवले आणि डोळे मिटून घेतले. त्यावर राहुल दादाने त्याच्या हाताने माझ्या चेहऱ्यावरचे हात बाजूला करत म्हणाला, सलोनी, तू मला शब्द दिला होतास ना की मी जे दाखवेन ते तू संपूर्ण बघणार म्हणून. शेवटी मी पण नाईलाजाने ती व्हिडिओ बघू लागले. हळूहळू त्या व्हिडिओमधल्या जोडप्याचं कामकाज रंगात येत होतं आणि आता माझ्या देखील अंतरंगात काहीतरी वेगळं जाणवायला लागलं होतं. तेवढ्यात मला जाणवलं की हळूहळू राहुल दादाचा हात माझ्या सर्वांगावर फिरू लागला होता आणि त्याच्या अशा कृतीने माझं देखील संतुलन बिघडू लागलं होतं. आता तो माझ्याजवळ हळूच कानात बोलला, सलोनी, आपण पण असंच करूया का? खूप मजा येईल. मित्रांनो, त्याच्या या बोलण्यावर काय उत्तर द्यावं हेच मला सुचत नव्हतं. तेवढ्यात तो पुन्हा म्हणाला, तू कधी कोणाबरोबर केलेस का असं? तसं मी मानेनेच नाही म्हटलं. त्यावर तो म्हणाला, अरे वा, म्हणजे आज तुझ्या गोडाऊनचं उद्घाटन माझ्या हस्ते होणार तर. असं म्हणून तो माझ्या अगदी जवळ आला. माझा हात हातात घेऊन म्हणाला, काळजी करू नकोस, अगदी व्यवस्थित सगळं पार पाडेन. तू फक्त निश्चित पडून मला साथ दे. आता हळूहळू तो पुढच्या कामाची तयारी करू लागला. आता तो माझ्यावरती आला आणि माझी मऊ लुसलुशीत दोन फळं हातात धरून पिळू लागला. पहिल्यांदाच माझी फळं कोणीतरी चिवळत होतं आणि त्याचमुळे मला अतीव आनंद मिळत होता. त्याच्या कृतीतून तो एक अनुभवी खेळाडू असल्याचं मला जाणवत होतं. हळूहळू त्याने माझं वस्त्रहरण करायला सुरुवात केली. सुरुवातीला बाहेरची, नंतर आतली असे सगळे कपडे काढून टाकले आणि मला आता त्या अवस्थेत टकमक बघू लागला. आता त्याने देखील त्याच्या पुढच्या क्रियेमध्ये अडथळा आणणारे त्याचे कपडे काढून टाकले आणि माझी नजर त्याच्या सोटक्यावर गेली.
त्याचा कंटेनर चांगलाच मोठा होता आणि एवढा मोठा कंटेनर माझ्या एवढ्याशा गोडाऊनमध्ये कसा सामावेल याच विचारात मी होते. तेवढ्यात त्याने माझं गोडाऊन हाताने गोंजारायला सुरुवात केली. माझ्या गोडाऊनच्या बाहेर असलेलं काळ्या रंगाचं खुरटं गवत त्याने बाजूला केलं आणि आतल्या गुलाबी रंगाच्या भिंतींना बोटाने ताणून धरू लागला आणि त्याने त्याची जीवा माझ्या गुलाबी भिंतींवरती फिरवायला सुरुवात केली. त्याची ती जीवा माझ्या जीवाची घालमेल करत होती. मी माझ्या मुठी दाबून धरल्या. आपसुकच कमरेची कमान करत चेहऱ्यावर विचित्र हावभाव आणू लागले. ते बघून त्याला अजूनच स्फूर्ती आली आणि त्याने त्या क्रियेमध्ये तल्लीन होत अजूनच जोरजोरात तो चाटू लागला आणि काही वेळातच गोडाऊनमधून एक रसायन बाहेर आलं. ते रसायन अगदी चवीने चटामटा करून त्याने आवंढा गिळला आणि तो उठून बसला. आता वेळ होती त्याचा कंटेनर माझ्या गोडाऊनमध्ये प्रवेश करण्याची. मी पण गोडाऊनचा दरवाजा ताणून तयार होते. आता हळूहळू त्याने त्याचा कंटेनरचा अग्रभाग माझ्या गोडाऊनच्या मुखाशी टेकवला आणि हळूहळू तो पुढे सरकू लागला. पण त्याचा एवढा मोठा कंटेनर आत शिरायला वेळ घेत होता आणि म्हणूनच त्याने जोर धरत त्याचा क्लच सोडला. तसा सटकन त्याचा कंटेनर आत शिरला. पहिलीच वेळ असल्यामुळे थोडासा त्रास झाला, पण तो अनुभवी चालक होता. तो वेळी सावध पवित्रा घेऊन तिथेच थांबला. आता त्याचा कंटेनर अर्धा आतमध्ये गेला होता. थोड्या वेळाने माझा त्रास कमी होताच त्याने पुन्हा जोर देत तो पुढे सरकला आणि माझ्या गोडाऊनच्या शेवटच्या भिंतीला त्याचा कंटेनर जाऊन धडकला. आपसुकच माझ्या मुखातून एक विचित्र आवाज बाहेर आला आणि तो त्याचा कंटेनर मागे पुढे करू लागला. हळूहळू त्याच्या या कृतीने मी सुखावू लागले. आता जवळपास अर्धा तास तो कंटेनर चालवत होता आणि अचानक त्याने माझी दोन्ही फळं जोरात हातात दाबून धरली आणि तो म्हणाला, सलोनी, आता माझा कंटेनर खाली करायची वेळ झाली बरं, असं म्हणून त्याने त्याचा कंटेनर माघारी घेतला आणि त्याचा सगळा माल गोडाऊनच्या दरवाजाजवळ खाली केला आणि तो शांत झाला. आणि त्या दिवसापासून वेळ मिळेल तेव्हा तो माझ्या गोडाऊनमध्ये कधी मागून तर कधी पुढून प्रवेश करू लागला. तर मग मित्रांनो, आवडली का आजची कथा? जर का कथा आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.